लघवीत जळजळणे. 1. थंड पाण्यात जाड कापड भिजवून पिळून घ्यावा. हे कापड पोटावर बेंबीच्या खालच्या भागावर ठेवून झोपून राहावे. या प्रयोगाने लगेच आराम पडतो. 2. सकाळी दूध व पाणी समप्रमाणात घेऊन एका ग्लासात 2 चमचे साखर टाकून चांगले हलवावे व पिऊन टाकावे. चहा घेऊ नये. दुपारी एक पेला थंड पाण्यात लिंबू पिळून 2 चमचे साखर मिसळून प्यावे. 3. 1 ग्लास पाण्यात गुलाबाच्या 1 ते 2 फुलाच्या पाकळ्या टाकून रात्रभर झाकून ठेवावे. सकाळी कुचकरून गाळून घ्यावे. त्यात 1 चमचा दळलेली खडीसाखर टाकून प्यायल्याने जळजळ थांबते. एक आठवडा सेवन करावे. 4. एक मध्यम आकाराचा कांदा कुचकारून 25 ग्राम पाण्यात उकलावा. पाणी अर्ध उरल्यावर पाजावे. 2 दिवस प्रयोग, लघवीची जळजळ थांबते. 5. कष्टाने थोडी लघवी होणे, लघवीला आग होणे, जळजळणे यावर द्राक्षे किंवा मनुका पाण्यात भिजवून घ्याव्यात. सारखे लघवीला होणे. 1. बेलाच्या ताज्या पानांचा रस 5 ग्राम दिवसातून 3 वेळा घ्यावा. 2. डाळिंबाच्या साली वाटून त्याचे चूर्ण करावे. 5 ते 5 ग्राम दिवसात 2 वेळा घ्यावे. लघवी थांबणे. रिठा आणि खारकाच्या बिया समप्रमाणात घेऊन पाण्यात वाटून घ्यावा. नंतर लेप करून शेकावे. थोड्याच वेळात थांबलेली लघवी बाहेर पडते. महत्त्वाच्या टिप्स. 1. मेथी दाणे 6 ग्राम वाटून चूर्ण करून घ्यावे. 1 ग्राम मधात कालवून रात्री चाटल्याने थेंब थेंब पडणारी लघवी बंद होते. 3 ते 4 दिवस प्रयोग करावा. 2. 20 ग्राम वडाची पाने पाव लिटर पाण्यात वाटून गाळून घ्यावे. सकाळ संध्याकाळ हे पाणी घेतल्याने थेंब थेंब लघवी होणे, लघवीतून रक्त येणे थांबते. 3. एरंडीची पाने 4 ग्राम बारीक वाटून सकाळ संध्याकाळ पाण्याबरोबर नियमित घेतल्याने बहुमूत्र व रात्री आपोआप लघवी येणे यासारखे विकार बरे होतात.